नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे. माझं Anjali T Uvach या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करते. आज 17 सप्टेंबर, आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा आज वाढदिवस. तेव्हा त्यांना शुभेच्छा देऊन आणि अत्यंत आरोग्यपूर्ण दीर्घायुष्याचं त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करून आपल्या व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. आतापर्यंत आपल्या आयुष्यात जे नंबर्स आले ते म्हणजे घड्याळात किती वाजले आहेत, 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत, 12 वाजून 10 मिनिटं झाली आहेत, किंवा बँकेच्या लॉकरचा नंबर किंवा बँकेच्या आपल्या अकाउंटचा नंबर किंवा बेरजेच्या ह्याच्यातलं जसं असं तसं 1 + 2 बरोबर 3, नाहीतर 523 + 50 बरोबर 573, असे आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत येत होते. किंवा आपला मोबाईल नंबर, आपला घरचा लँडलाईन नंबर, नाहीतर काही सिनेमांची नावं असतात, व्हिक्टोरिया नंबर 203, 20 साल बाद अशी, किंवा केबीसीसारखा कार्यक्रम ज्याच्यामध्ये तुम्ही ज्या लेव्हलपर्यंत जाता त्या लेव्हलपर्यंत जे तुम्ही जिंकता ती मिळणारी रक्कम, किंवा एखाद्या व्यक्तीचा महिन्याचा पगार, किंवा एखाद्या व्यावसायिकाचा त्याला महिन्याला होणारा फायदा. एखाद्या व्यावसायिकाला समजा महिना लाख 1.5 लाख फायदा झाला तो, किंवा एखाद्या व्यक्तीचा जो पगार आपण म्हटलोय तो काहीतरी ठराविक एका अमाऊंटमध्ये. आता असे जे सगळे अंक आपल्या आयुष्यात येत आहेत, आपण जिथे जिथे आलेले पाहिले, ते इतके सकाळपासून आपल्याला त्याच्या तंत्रावरती नाचवत आहेत. म्हणजे आपण किती वाजता उठलो, त्याच्यानंतर मुंबईच्या लोकांच्या बाबतीमध्ये व 8 वाजून 25 मिनिटाचे लोकल वगैरे, हे सगळं जे होतंय ना, त्याच्याप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर म्हणजे जवळजवळ हे अंक जगामध्ये आपल्यावरती अधिराज्य करतायत असं म्हटलं तर काही अतिशयोक्ती होणार नाही. आतापर्यंत आपण आता हे सगळे जे अंक बघितले त्या सगळ्या अंकांना व्हॅल्यूज होत्या, मात्र त्यांना कॅरेक्टरिस्टिक्स किंवा स्वभाव वैशिष्ट्य नव्हती. पण आता आपण अंकशास्त्राच्या माध्यमातून अंकांच्या अशा दुनियेत जाणार आहोत की जिथे अंकांना स्वतःची स्वभाव वैशिष्ट्य किंवा कॅरेक्टरिस्टिक्स असणार आहेत. आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे की भारताबरोबरच इतर देशांच्या मध्ये सुद्धा Numerology चा अभ्यास हा केला गेला होता. आता त्या देशांच्या मध्ये ते अंक सम आहेत का विषम आहेत याच्यावरून त्यांना काहीतरी गुणधर्म दिलेत किंवा त्यांच्याबद्दल जास्तीची माहिती सांगितलेली आहे असंही वाचनात येतं. मूळ अंक 1 ते 9 आहेत. त्याच्यामध्ये 1, 3, 5, 7 आणि 9 हे विषम अंक आहेत आणि 2, 4, 6, 8 हे सम अंक आहेत. पायथागोरियन आणि चिनी पद्धतीमध्ये सम अंकांना स्त्रीलिंगी आणि कमी ताकदवान असं समजतात, पण विषम अंकांना मात्र पुल्लिंगी, तेजस्वी आणि शक्तिमान समजतात असं वाचनात आपल्याला आढळतं. काही लोकांचा असा समज आहे, काही काही ठराविक अंक शुभ असतात आणि काही अंक अशुभ असतात, पण असं काही नाही आहे. तुमच्या जन्मतारखेवरती ठरणार आहे की एखादा अंक तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे किंवा अदरवाईज. आणि जर एखादा अंक तुमच्यासाठी शुभ ठरणार नसला तरी सुद्धा दुसऱ्या व्यक्तीसाठी तो शुभ ठरू शकतो. जर आपण स्वभाव वैशिष्ट्यांच्या प्रमाणे बघितलं तर कुठलाही अंक हा संपूर्ण सकारात्मक किंवा संपूर्ण नकारात्मक असा नसतो. जे काही त्याचं कॉम्बिनेशन बनलेलं आहे स्वभावाचं, ते सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीच्या कॉम्बिनेशननीच हे बनलेलं आहे आणि तशीच तो स्वभाव वैशिष्ट्य आपली दाखवत असतो. कुठलीही जन्मतारीख जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की सर्वच्या सर्व 1 ते 9 अंक हे कुणाच्याही जन्मतारखेत नसतात. काही अंक असतात तर काही अंक नसतात. आता जे अंक आहेत त्यांना आपण हजर अंक समजा म्हटलं तर जे अंक नाही आहेत त्यांना आपण गैरहजर अंक म्हणू शकतो. आणि हे जे गैरहजर अंक आहेत त्यांचा संबंध आपल्या मागच्या जन्माच्या कर्मांशी असतो. कर्माचा सिद्धांत हा इथेही प्रॉमिनंट ठरतोच आहे. परमेश्वराची ठरवलेल्या तारखेसच प्रत्येकाचा जन्म होत असतो. आपण हे बघितलेलं आहे की बरेचदा सीझरची तारीख किंवा डिलिव्हरीची तारीख ठरवायचा जरी प्रयत्न केला किंवा वेळ सुद्धा ठरवायचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्या तारखेला होईलच याची खात्री आपण देऊ शकत नसतो. कारण काय आहे की हा जो निर्णय आहे ना किंवा कुठल्या तारखेला जन्म घेणार हा जगन्नियंत्याने स्वतःच्याच हातात ठेवलेला आहे. एखाद्याच्या जन्मतारखेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जे अंक त्याच्या जन्मतारखेमध्ये आहेत त्याला आपण असं म्हणतो की त्या अंकांची स्पंदनं त्या व्यक्तीला मिळालेली आहे. आणि जे अंक नाही आहेत म्हणजे गैरहजर अंक आपण जे म्हणतोय ना त्यांची स्पंदनं त्या व्यक्तीकडे नाही आहेत. पण याचा फैसला कोण करतंय तर ती व्यक्ती स्वतःच करतेय. कारण शेवटी काय आहे, त्या पापपुण्यावरच त्या व्यक्तीच्या ठरणार आहे की त्या व्यक्तीकडे कुठल्या अंकांची स्पंदनं असणार आहेत आणि कुठल्या अंकांची स्पंदनं नसणार आहेत.
म्हणजेच आपल्याला मिळालेली जन्मतारीख आपण उत्तमात उत्तम कशी वापरायची, इन अदर वर्ड्स अंकशास्त्राच्या मदतीने ती जन्मतारीख आपण जास्तीत जास्त पॉझिटिव्हली कशी वापरायची, आणखीन आयुष्यात जास्तीत जास्त चांगलं यशस्वी कसं व्हायचं हे ठरवणंच आपल्या हातात असतं. म्हणूनच आपल्याला मिळालेली जन्मतारीख उत्तमात उत्तम कशी वापरायची किंवा इन अदर वर्ड्स अंकशास्त्राच्या मदतीने बेस्ट त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आणि आपल्या आयुष्यात आपण यशस्वी कसं व्हायचं हे बघणंच जास्त महत्त्वाचं ठरतं. कुठलीही जन्मतारीख आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला त्या जन्मतारखेतनं आपल्याला नेहमी दोन अंक मिळत असतात. पहिला अंक म्हणजे भाग्यांक किंवा Ruling Number आणि दुसरा म्हणजे प्रारब्ध अंक किंवा Destiny Number. समजा आपण एखादी जन्मतारीख घेतली 25 मार्च 1994 म्हणजे 25/3/1994, तर त्याच्यातला भाग्यांक कसा काढायचा, तर फक्त तारीख जी 25 आहे त्या 25ची 2 + 5 बरोबर 7 बेरीज करायची. आता हा 7 त्या व्यक्तीचा भाग्यांक आहे. जर त्या व्यक्तीची जन्मतारीख नुसती तारीख 7 जरी असती किंवा 16 जरी असती तरी त्या व्यक्तीचा भाग्यांक 7च आला असता. आणि या भाग्यांकाला अंकशास्त्रामध्ये खूप महत्व आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्वभाव ओळखायला, त्याच्या महत्वाकांक्षा, त्याच्या भावभावना किंवा त्याचे विचार, त्याच्या मनाची बैठक हे सगळं ओळखण्यासाठी या भाग्यांकाचा अतिशय उपयोग होतो. आता 25/3/1994 ही जी जन्मतारीख आपण घेतली आहे याचा प्रारब्धांक जर काढायचा म्हटला तर त्या अंकांची सगळी बेरीज आपल्याला करायची आणि ती बेरीज 33 येते म्हणजे 6 येते. आता हा जो 6 आहे तो पण सिंगल डिजिट केलेला आहे, 33 6 सिंगल डिजिट, तो प्रारब्ध अंक म्हणजे 25/3/1994 ह्या जन्मतारखेचा भाग्यांक 7 येतो आणि प्रारब्ध अंक 6 येतो. आणि आपण हे बघितलं की भाग्यांक 7 येण्यासाठी कुठच्या कुठच्या तारखा असू शकतात, तर 7, 16 आणि 25. मग महिना कुठलाही असताना त्याला फरक पडत नाही. आता आपण हे बघणार आहोत की प्रत्येक भाग्यांकासाठीच्या कुठल्या कुठल्या तारखा असतील. समजा आपण भाग्यांक 1 घेतला तर त्याच्यासाठी येणाऱ्या तारखा काय असतील, तर 1, 10, 19, 28 ज्यांची सर्वांची एकेरी बेरीज केली तर ती 1 येते. आता भाग्यांक 2 आहे, त्याचीही आपण जर तारखा बघितल्या तर 2, 11, 20 आणि 29 सिंगल डिजिट बेरीज 2 येते.
3 भाग्यांक जर घेतला तर 3, 12, 21 आणि 30. 4 भाग्यांकाला 4, 13, 22 आणि 31. लक्षात घ्या, महिनाही कुठलाही असला तरी फरक पडत नाही. भाग्यांक 5, तारखा 5, 14, 23. 6 भाग्यांकाला 6, 15 आणि 24. 7च आपण पाहिलं, 7, 16, 25 आणि 8 जर का भाग्यांक असेल तर त्या व्यक्तीला ह्या 3 तारखा कुठच्या तरी असू शकतात की 8 तारीख, 17 तारीख किंवा 26 तारीख. आणि 9 भाग्यांकाला 9, 18 आणि 27.
हो.
याच्या पुढच्या माहितीसाठी माझ्या Anjali T Uvach या यूट्यूब चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, आठवणीने तुमची मतं मांडायला विसरू नका. हां, धन्यवाद.